IPL दरम्यान 3 भारतीय खेळाडूंना bcci केंद्रीय करारात स्थान मिळण्याची शक्यता आहे. bcci लवकरच केंद्रीय कराराची घोषणा करणार आहे आणि या यादीत काही नव्या चेहऱ्यांची एंट्री ही निश्चित मानली जाते. यामध्ये अभिषेक शर्मा, नितीश कुमार रेड्डी आणि हर्षित राणा या 3 तरुण खेळाडूंना पहिल्यांदाच केंद्रीय करारात स्थान मिळण्याची शक्यता आहे. अभिषेकनं 12 T20 सामने खेळून आपली पात्रता सिद्ध केली आहे, तर नितीश रेड्डीनं कसोटी आणि T20 दोन्ही फॉर्मॅटमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलंय. हर्षित राणा देखील तिन्ही फॉर्मॅटमध्ये आपली छाप पाडत BCCIच्या दृष्टीनं प्रबळ दावेदार ठरतोय. याचबरोबर अनुभवी खेळाडू श्रेयस अय्यर याचं पुनरागमनही जवळपास निश्चित मानलं जात आहे. अय्यरनं चॅम्पियन्स ट्रॉफीत दमदार कामगिरी करत सर्वाधिक धावा केल्या आणि ICC player of the मंथचा मान मिळवला. रोहित शर्मा, विराट कोहली, जसप्रीत बुमराह आणि रवींद्र जडेजा हे A+ ग्रेडमध्ये कायम असतील, तर अनुभवी रविचंद्रन अश्विन यांना या यादीतून वगळण्याची शक्यता असून लवकरच BCCIची अधिकृत यादी जाहीर होणार आहे. तुमचा फेवरेट खेळाडू कोण आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.